नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सचिन पिळगावकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सचिन पिळगावकर हे मराठी चित्रपट अभिनेते, निर्माते आहेत. त्यांनी मराठी, हिंदी भाषांमध्ये चित्रपट, दूरचित्रवाणी कार्यक्रम, नाटकामधून अभिनय केला आहे. त्यांच्या वयाच्या चौथ्या वर्षापासून अभिनयाला सुरुवात केली होती. बालकलाकार म्हणून त्यांनी 65 चित्रपटामध्ये काम केले आहे. सचिन पिळगावकर यांनी अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे अशा मराठी चित्रपटातील अभिनेत्याबरोबर सुंदर अभिनय केला आहे. अशा या दिग्गज कलाकारांना सुद्धा दुःखाचा सामना करावा लागत आहे, कारण त्यांच्या आईचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या युक्तीप्रमाणे सचिन पिळगावकर हे पोरके झाले आहेत. त्यांच्यावरचे मायेचे छत्र हरवले आहे, त्यामुळे ते प्रचंड दुःखी झाले आहेत. तर मित्रांनो, सचिन पिळगावकर यांच्या आईला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.